इंदापूरच्या श्री नारायणदास रामदास हायस्कूल येथील इयत्ता दहावीत शिकणाऱ्या विद्यार्थ्याचा शाळेतच हृदयविकाराच्या धक्क्याने मृत्यू झाला. ही दुर्दैवी घटना गुरुवारी दुपारी घडली. विद्यार्थ्याच्या मृत्यूने हृदयद्रावक घटनेने तालुक्यातील सर्व स्तरातून हळहळ व्यक्त होत आहे. प्रथमेश विकास खबाले, वय सोळा वर्षे, राहणार भाट निमगाव, तालुका इंदापूर असे मृत्यू झालेल्या विद्यार्थ्याचे नाव आहे. याबाबत अधिक माहिती अशी की, प्रथमेश विकास खबाले हा श्री नारायणदास रामदास हायस्कूल येथे इयत्ता दहावीत शिक्षण घेत होता. तो दुपारी शाळेत आल्यानंतर दररोजच्या प्रमाणे शाळेच्या प्रांगणात सामूहिक प्रार्थना झाल्यानंतर वर्गात गेला. त्यानंतर बाकावर बसल्यानंतर त्याला चक्कर आली. शिक्षक तिकडे धावले. तो विद्यार्थी बेशुद्ध असल्याचे पाहून शिक्षकांनी त्याच्या हृदयावर पंपिंग केले. त्यानंतर त्यांनी तात्काळ त्यास इंदापूर शहरातील खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. मात्र त्यापूर्वीच त्याचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी जाहीर केले. त्यानंतर इंदापूर उपजिल्हा रुग्णालय येथे शवविच्छेदन करण्यात आले.